दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी वेळेआधीच दाखल झालेला मान्सून जूनच्या पहिल्याच आठवड्यात जोरदार बरसला. त्यानंतर पावसानं दडी मारली. यामुळे सगळ्यांचीच चिंता वाढली होती. पण आता मान्सून पुन्हा सक्रिय झालाय. आज राज्यात अनेक भागात मुसळधार पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यात आज अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर या जिल्ह्यांमध्ये आज ऑरेंज alert जारी करण्यात आलंय. मुंबई आणि पुण्यामध्येही आज वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर पालघर, ठाणे, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये येलो alert जारी करण्यात आलाय. मुंबई, पुणे, ठाणे, कोकण तसेच मध्य महाराष्ट्रात आजपासून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा आणि विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो alert जारी करण्यात आलाय.